नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला ला फॉलो कराये म्हणजे अतिशय महत्वाच्या विषयावर आजची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीला सर्व पक्षीय नेत्यांना निमंत्रण दिलं होतं आणि त्या बैठकीला सर्वांनीच उपस्थित राहण्याचं मान्य केलं होतं काही लोकांनी विसीद्वारे या बैठकीला उपस्थित राहण्याचं देखील कळवलं होतं परंतु दुर्दैवाने या राज्यामध्ये जे काही ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे महाराष्ट्र असाच पेटता राहावा जातीय तेढ निर्माण होत राहावी अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं धोरण त्यांची भूमिका आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पष्ट झालेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्र पुरोगामी आपलं राज्य आहे या राज्यामध्ये सर्व जातीपातीची लोक गुन्हा गोविंदाने राहत आहेत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत आहेत आणि राज्यामध्ये कधी अशी कटुता आली अशा प्रकारच्या घटना घडल्या अशा प्रकारचे प्रसंग आले तर सरकार पक्ष विरोधी पक्ष सर्व पक्ष लोक एकत्र येऊन या ठिकाणी साधक बाधक चर्चा करून त्यामध्ये मार्ग काढत असत अशा प्रकारची एक बैठक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झाली होती आणि या बैठकीमध्ये देखील काही ठराव मंजूर केले परंतु आत्ता महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे दोन्ही समाजाला न्याय मिळाला पाहिजे म्हणजे मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसीचं नुकसान होऊ नये ओबीसीवर अन्याय होऊ नये ही भूमिका सरकारची कालही होती आजही आहे तीच भूमिका आज आजच्या बैठकीमध्ये देखील त्यावर चर्चा केली परंतु महाविकास आघाडीला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या दोन्ही जातीमध्ये संघर्ष तेड निर्माण व्हावी तशाच प्रकारची ती जो काही तेढ आहे किंबणा जो संघर्ष आहे तो तसाच कायम राहावा आणि आपल्या आपली राजकीय पोळी भाज त्याच्यामधून भाजून घ्यावी अशा प्रकारचं जे काही चित्र किंवा त्यांची भूमिका ही आज महाराष्ट्रासमोर उघड झालेली आहे आणि म्हणून आंदोलनकर्त्यांनी देखील या बाबीचा निश्चित विचार करावा सी की मराठा आणि ओबीसी या समाजाबद्दल किती प्रेम आहे या लोकांना याचा देखील विचार करावा आणि खऱ्या अर्थाने सरकारची भूमिका स्पष्ट आहे सरकारचं धोरण स्पष्ट आहे मराठा समाजाला देखील आम्ही आरक्षण दिलं दहा टक्के कायद्याच्या चौकटीत बसून सुप्रीम कोर्टांच्या डायरेक्टिव्ह सुप्रीम कोर्टाने जी ऑब्झर्वेशन मांडली सुप्रीम कोर्टाने ज्या त्रुटी दूर मांडल्या त्या त्रुटी आम्ही मागासवर्ग आयोग स्थापन करून गटित करून ते आरक्षण आम्ही दिलं तेही आरक्षण रद्द व्हावं यासाठी मार्चपासून जे कोणी पिटिशन दाखल ज्यांनी केलेलं आहे त्याचाही चेहरा उघड होईल तेही कोणाचे लोक आहेत तेही स्पष्ट होईल म्हणजे तुम्ही कधी आरक्षण दिलं नाही तुमच्या हातात होतं मराठा समाजाला न्याय देण्याचं तेव्हा तुम्ही त्याला वंचित ठेवलं तुम्ही स्वतःची राजकीय पोळी भाजली मराठा समाजाच्या जीवावर नेते झाले सरकार आलं सगळं आलं सत्ता मिळवली परंतु मराठा समाजाला वंचित ठेवण्याचं थे काम केलं आणि आम्ही मराठा समाजाला न्याय दिला दहा टक्के आरक्षण दिलं ते रद्द व्हावं म्हणून देखील प्रयत्न जे लोक करत आहेत ते देखील निंदनीय आहे आणि म्हणून या ठिकाणी ओबीसी आणि मराठा समाज या दोन्ही समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका सरकारची आहे निवडणुका तर ता येतात जातात परंतु या राज्यामध्ये सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आम्ही अनेक वेळा स्पष्ट केलेली आहे त्यामुळे जे आंदोलन मनोज जरांगे यांचं होतं त्या दर त्या, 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 त्या बाबतीमध्ये देखील शंभुराज देसाई यांनी मला वाटतं आणि चंद्रकांत दादांनी स्पष्ट केलं असेल की जे हैदराबादचं जे आहे तिकडे आमची टीम गेलेली आहे त्या बाबतीमध्ये देखील काम सुरू आहे कुणबी प्रमाणपत्र जे आहे हे जुन्या नोंदीप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून तेही आम्ही देण्याचं काम केलेलं आहे कधीच मिळत नव्हतं आणि त्याचबरोबर दहा टक्के मराठा आरक्षण आम्ही विशेष कॅटेगरी करून एस सी बी सी करून नियम आणि कायदा पाळून हे आरक्षण दिलेलं आहे त्याचबरोबर मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर आज सवलती दिलेल्या आहेत पाच हजार अधिसंख्य पदावर ज्यांचं सिलेक्शन झालं नव्हतं ज्यांना अपॉइंटमेंट मिळाली नव्हती त्यांना देखील आमच्या सरकारने नियुक्त्या दिलेल्या आहेत आज मुलींचं शिक्षण शंभर टक्के मोफत करण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून एकीकडे मराठा समाजाला न्याय देत असताना दुसरीकडे ओबीसी समाजाचं देखील आरक्षण कमी होऊ नये त्या समाजावर देखील अन्याय होऊ नये ही भूमिका देखील सरकारने घेतलेली आहे ही भूमिका स्पष्टपणे घेणारं आमचं सरकार आहे परंतु दुर्दैवाने विरोधी पक्ष यापासून दुटप्पी भूमिका त्यांनी घेतली आणि आजच्या निवडणुकीतून मी म्हणेन की त्यांनी कातडी बचाव धोरण अवलंबलेलं आहे आणि निश्चित याचा विचार मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाने करावा गन भुजबळ यांनी भूमिका घेतली की सगळी सोऱ्यांचा दुसरी गोष्ट आज जे मराठा आरक्षण आम्ही दिलं मराठा आरक्षण दिलं तेव्हा मार्चपासून हे आरक्षण रद्द व्हावं म्हणूनही प्रयत्न सुरू आहेत कोणाचे प्रयत्न सुरू आहेत जे पिटिशनर आहेत त्यांची माहिती का कोणाचे आहेत ते तुम्ही पत्रकार आहात ना कोर्टामध्ये कोण कौन जातो कोणी पिटिशन फाईल केले ती बघा आणि दुसरी गोष्ट जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे ज्या दिवशी दिलं त्या दिवसापासून हे आरक्षण टिकणार नाही हे आरक्षण टिकणार नाही अशा प्रकारचा टाव फोडणारा महाविकास आघाडी त्यांनी म्हटलं पाहिजे होतं की हे आरक्षण टिकवलं पाहिजे हे आरक्षण टिकवलं पाहिजे हे सगळ्यांनी मिळून हे आरक्षण टिकवलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे होती आणि या आरक्षण दिल्यामुळे आज नोकर भरतीमध्ये आज शिक्षणामध्ये मराठा समाजाच्या मुलांना प्रवेश मिळू लागले मराठा समाजाच्या मुलांना पोलिसांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या याची पोटदुखी आज विरोधी पक्षाला याचा आनंद असला पाहिजे परंतु दुर्दैवाने खायचे दात दाख दाख खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे ही भूमिका त्यांची यातून स्पष्ट झालेली आहे त्यामुळे पुन्हा मी एकदा सांगेन सरकारची भूमिका बदलली नाही बदलणार नाही सरकार, बदल सरकार पूर्णपणे या ठिकाणी कायद्याने काम करते आहे आज काही मुद्दे समोर आलेत काही ओपिनियन समोर आलेले आहेत त्याची पडताळणी कायदेशीर बाबीची तपासणी केली जाईल ॲडव्होकेट जनरल यांचंही मत घेतलं गे जाईल विधी व न्याय विभागाचंही मत घेतलं जाईल आणि जे योग्य आहे ते त्याचा निर्णय सरकार घेईल एवढंच मी या प्रसंगा सांगतो कुणावरही अन्याय सरकार करणार नाही तेलंगणाच्या बाबतीमध्ये देखील आमचे अकरा अधिकारी गेलेले आहेत तिकडे अकरा अधिकारी गेलेत काही सात हजार डॉक्युमेंट सापडले आहेत आणि म्हणून मराठा समाजाच्या तरुणांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे आतापर्यंत कधी कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळत नव्हती जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून ज्यांच्या कुणबी नोंदी एकोणीसशे सदुसष्ट पासून आहेत अशा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचाही निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली त्याचबरोबर हेही आम्ही सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र जे पात्र आहेत यांना मिळालं पाहिजे यामध्ये कुठेही बोगसपण आहे असता कामाने यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलं तर त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल असं मी यापूर्वी देखील म्हटलेलं आहे त्यामुळे मला वाटतं समाज मराठा समाजाने मग सारथीचा असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जवळपास सत्तर हजार तरुणांना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लोकांना जे काही उच्च शिक्षण असेल त्या म्हणजे नोकऱ्या असतील या बाबतीमध्ये देखील सारथीच्या माध्यमातून देखील न्याय मिळाला आहे नवीन नवीन जॉब ओरिएंटेड कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत त्याच्यामध्ये आणखी भर घातलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसीसाठी देखील ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील आणखी आम्ही वाढ केलेली आहे त्यामुळे कुणालाही भेदभाव आम्ही केला नाही सारथी असेल महाज्योती असेल बार्टी असेल सगळे जे आहेत यांना हे सर्व मुलं जे आहेत सरकारच्या समोर एक समान आहेत हे धोरण आम्ही ठेवलेलं आहे परंतु विरोधी पक्षाचं धोरण आज समोर आलं आहे दुटप्पीपणाचं ढोंगीपणाचं फक्त राजकीय पोळी भाजण्याचं यासाठी पुन्हा एकदा मी सांगेन मराठा समाज आणि ओबीसी समाजाने याची जाणीव ठेवावी आणि यांना ओळखावं निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न आहे का कारण दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका आहेत एकंदर याआधी पक्ष नाही नाही म्हणून म्हणून तर आज जे विरोधी पक्ष मला तर काही लोकांनी सांगितलं की आणखी कोणाला यांना बोलवा त्यांना बोलवा मी नाव सांगतो बाळासाहेब थोरात स्वतः मला बोलले पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी बोलवा त्यांनी पत्र दिलं त्यांनाही आम्ही निमंत्रण दिलं काही लोक वीसीवरून जॉईंट होणार होते आणि त्यामुळे ये आज जे काय पोटात एक आणि पोटात एक ही वस्तुस्थिती समोर आलेली आहे या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशा ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब आणि फेसबुक पेज ला फॉलो करायला विसरू नका